Geo Marathi, ते धडक ते धडक.
प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. आरोग्य सेवेच्या क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विट्यातील आदर्श कॉलेज ऑफ BSc nursing येथे मान्यताप्राप्त BSc nursing अभ्यासक्रमासाठी प्रवेश सुरू करण्यात आलेत. अद्ययावत लॅब्स, क्लिनिकल सरावासाठी 100 बेडचे सुसज्ज आणि अद्ययावत हॉस्पिटल, अनुभवी आणि सेवाभावी प्राध्यापक वर्ग, डिजिटल लायब्ररी आणि सुसज्ज वाचनालय, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह, सुरक्षित व प्रशस्त कॉलेज कॅम्पस. तुमचे सेवाभावी स्वप्न साकार करण्यासाठी विट्यातील आदर्श नर्सिंग कॉलेज येथे आपला प्रवेश आजच निश्चित करा. पत्ता भवानीनगर, कुंडल रोड, vita. संपर्क आपल्या स्क्रीनवर. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi news. पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा. केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता vita शहरात. सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल vita येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध. तसेच गर्भसंस्कार वर्ग, योग वर्ग, सुवर्णप्राशन, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
आमदार साहेब,
छत्रपती शिवाजी महाराज की. जरा आवाज येऊ द्या जोरात. छत्रपती शिवाजी महाराज की. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. तुतारेवाले जरा थांबा हो. आज भवानीपूर गावामध्ये, कारण दादा 15-20 दिवसात नाव बदलतात. इस्लामपूरचं नाव ईश्वरपूर दादानी एक महिन्याच्या आतमध्ये केलंय, त्यामुळं खानापूरकरांची मागणी आहे भवानीपूर करावं. त्यामुळं आपल्याला दादा इथं असल्यामुळं सगळ्यांचं मत आहे का? कुणाकुणाचं मत आहे भवानीपूर करायचं? हात वर करा, दादांना करू द्या.
सर्वांनी हात वर करा.
हा, भवानीपूरमध्ये आज सत्तेचं विकेंद्रीकरण झाल्याशिवाय छोट्या छोट्या समाजाला न्याय मिळत नाही. तसं संस्थांचं विकेंद्रीकरण झाल्याशिवाय त्या त्या भागाला न्याय मिळत नाही. आणि या तत्वानुसार शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र हे आपल्या भवानीपूरमध्ये व्हावं अशी आपल्या सर्व परिसरातील लोकांची भावना होती.
आणि आंदोलनं सुरू होती, रास्ता रोको, मोर्चे, उपोषणं हे सातत्यानं सुरू होतं. लोकप्रतिनिधी म्हणून सर्वच मंडळी मागणी करत होते, परंतु ती वेळ येत नव्हती उपकेंद्र मंजुरीची. उच्च तंत्र शिक्षण खात्याचे मंत्री माननीय चंद्रकांत दादा झाले आणि आपल्या सर्वांच्या आशा पल्लवित झाल्या. 19 मार्च 2025 ला माननीय दादांनी विधानसभेमध्ये घोषणा केली की शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र हे भवानीपूरमध्ये होणार आणि आपल्या सगळ्या परिसरामध्ये आनंदाचं वातावरण पसरलं. आणि त्या दिवसापासून इथल्या लोकांची भावना होती की एकदा दादांचा आपल्या सर्वांच्या वतीनं सन्मान करायचा आणि दादांच्याकडे आम्ही विनंती केली. आणि आज अत्यंत व्यस्त कार्यक्रमातून मला वाटतंय हा 10वा 12वा कार्यक्रम आहे दिवसभरातनं. सकाळी 7ला दादा बाहेर पडलेत, रात्री 12:30ला पुण्यात रेल्वेत बसलेत, पहाटे मिरजेत उतरले, आवरले आणि गाडीत बसले. आज दिवसभर आता हा आपला 10वा 12वा कार्यक्रम आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून माननीय दादांचं, ज्यांना ज्यांना हात आहे त्यांनी टाळ्या वाजवायला हरकत नाही आणि जोरदार टाळ्या वाजवा. हे काम होणं शक्य नव्हतं. सांगलीकरांची मागणी होती सांगलीत करा, तासगावकरांची मागणी होती बस्तवड्यात करा आणि आपल्या सगळ्या परिसरातली मागणी होती की भवानीपूरमध्ये करा. मग आता सांगलीपेक्षा भवानीपूरला न्याय दादांनी दिलाय. मग टाळ्या कशा वाजवू, उसण्या वाजवू नका, तुम्हाला काय पैसे पडतेत का? जरा जोरात जोरात वाजवा टाळ्या. अरे दादा या खात्याचे मंत्री नसते तर आपल्याला नुसती आंदोलनच करावी लागली असते, आपल्याला नुसते मोर्चेच काढावे लागले असते. आणि ही जी चळवळ आहे आपल्या khanapur तालुक्यातल्या मुलांची, अक्षय भगत आणि त्यांची टीम, दादा या मुलांनी खूप काम केलंय. लोकांच्या जाणं, सह्या घेणं, लोकांना भेटणं, गावागावात बैठका घेणं, हे सगळं काम यांनी केलंय. अशा देखण्या कार्यक्रमाला उपस्थित माननीय पालकमंत्री चंद्रकांत दादा, शेतकऱ्यांचा बुलंद आवाज, कष्टकऱ्यांचा आवाज, ज्यांच्या अंगावरती आज ही 200च्या वर केसेस शेतकऱ्यांच्यासाठी आहेत, असे माझे सहकारी माननीय सदाभाऊ खोत, khanapur atpadi विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचं काम रात्रंदिवस करणारे माझे मोठे बंधू माननीय ब्रह्मानंद padalkar सेठ, व्यासपीठावरती उपस्थित भाजपाचे तालुक्याचे अध्यक्ष माननीय दाजीसेठ पवार, atpadi भाजपा तालुक्याचे अध्यक्ष माननीय दादासाहेब हुवाले, ज्या घराण्याला राजकीय फार मोठा वारसा आहे, संपतराव माने नाना या गावचे माजी आमदार आहेत दादा. वसंतदादांचे ते अत्यंत जवळचे स्नेही होते आणि प्रशासनात अत्यंत त्यांचा दरारा होता. त्यांचे हे पुतणे आहेत, अजून ते वेगळ्या वाटेवरती आहेत, परंतु त्यांचं काम चांगलं आहे. ते या व्यासपीठावरती राजेंद्र माने उपस्थित आहेत, त्यांचंही मी स्वागत करतो. शुभांगी आहेत, संग्राम नाना आहेत, आपले डॉक्टर हजारे साहेब आहेत, भगत मेजर साहेब आहेत, व्यासपीठावर सर्व मान्यवर आहेत. आणि तुम्ही सगळेजण धारा काढायचं टायमिंग आहे आणि इतक्या मोठ्या संख्येनं दादाच्या स्वागताला तुम्ही उपस्थित राहिलाय, तुमचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. नाहीतर मला गॅरंटी नव्हती तुम्ही येताय का नाही, येताय का नाही, येताय का नाही, पण तुम्ही सगळेजण आला त्याबद्दल मी मनापासून धन्यवाद देतो. दादांच्या लोकांच्या उपस्थितीवरनं भावना लक्षात आल्या असतील. उपकेंद्र इथं व्हावं म्हणजे सेंटर आहे. जतच्या पोरांना इथं येणं सोपं आहे कारण हा नॅशनल हायवे आहे. तिकडं सातारा जिल्ह्यातल्या अलीकडचे जे तालुके आहेत त्यांना इथं येणं सोपं आहे. atpadi वाल्यांना, तासगाववाल्यांना, कडेगाववाल्यांना, पलूसवाल्यांना हे एकदम सेंटर प्लेस आहे. दळणवळणाच्या दृष्टिकोनातून सहज प्रवास होऊ शकतो असं सेंटर आहे. आणि आता आपण विट्याला जाताना डाव्या बाजूला टेंभूचं इमारती आहेत आणि त्याच्या बाजूला गायरान जमीन आहे, ती जागा उपकेंद्रासाठी निश्चित केलेली आहे. दादा, मी तुमच्याकडे एवढीच मागणी करतो की येत्या महिन्याभराच्या आतमध्ये टेंभूची इमारत आहे तिथं तुम्हाला डागडुजीला पैसे, फर्निचरला पैसे द्यावे लागतील, ते जिल्हा नियोजनमधून द्या, तिथं चालू करा किंवा अन्य तुम्हाला इमारत मिळाली, परंतु एका महिन्याच्या आतमध्ये शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र हे khanapur मध्ये कार्यान्वित व्हावं अशी आमच्या सर्वांची इच्छा आहे, अशी आमच्या सर्वांची मागणी आहे. याच्याबरोबर पॅरलल जी जलसंपदा खात्याची जागा आहे ती हस्तांतरित करण्याचा प्रस्ताव आपल्या खात्यामार्फत जलसंपदा विभागाला द्यावा. जी गायरान जमीन आहे माननीय जिल्हाधिकारी सांगली यांच्याकडं शिवाजी विद्यापीठ उपकेंद्रासाठी जागा हस्तांतरण करण्याचा प्रस्ताव जावा. दोन्ही जागा घ्या, कारण हे उद्या डेव्हलप होणार आहे, उद्या जागा अपुरी पडू नये त्याची काळजी आपण आत्ताच घ्यावी. म्हणून हे दोन्ही प्रस्ताव आपण तात्काळ देऊन ते जागा आपल्या ताब्यात घ्या आणि पुढं जी इमारत उभा करायची आहे, प्रशासकीय भवन उभा करायचं आहे, त्याच्यासाठी लागणारा निधी आपण उपलब्ध करून देऊन ह्या सगळ्या परिसरातल्या लोकांना एक आनंदाची बातमी द्यावी अशी मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो. khanapur हा घाटमाथा आहे आणि घाटमाथ्यावरती अनेक अडचणी आहेत, अनेक प्रश्न आहेत. टेंभूचं पाणी आता देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये सर्व गावामध्ये जाईल अशी व्यवस्था होती आहे. काही टप्प्यांचं काम आता सुरू आहे आणि त्या टप्प्यासाठी लागणारा सगळा निधी आपल्या राज्य सरकारनं उपलब्ध करून दिलाय. मी भारतीय जनता पार्टीचं आणि महायुतीचं khanapur atpadi तालुक्यातल्या दुष्काळी जनतेच्या वतीनं मी कोटी कोटी आभार व्यक्त करतो. कोटी कोटी आभार व्यक्त यासाठी करतो कारण इथं 5 किलोमीटर खांदायचे, दुसऱ्या तालुक्यात 5 किलोमीटर, तिसऱ्या तालुक्यात 5 किलोमीटर, ती लाईन पूर्ण कधी होणार? 100 कोटी 50 कोटी रुपये निधी यायचा, तो कॉन्ट्रॅक्टरला देण्यामध्ये जायचा. पण आपलं सरकार 14 ते 19 आलं, पंतप्रधान सिंचाई योजनेमधून या महाराष्ट्रातल्या सगळ्या प्रकल्पाला तुम्ही पैसे उपलब्ध करून दिले. गडकरी साहेबांच्याकडे ते खातं आलं. मला वाटतंय माझा आकडा मागं पुढं असू शकतो, पण एका आठवड्याच्या आतमध्ये 49,000 कोटी रुपये महाराष्ट्रासाठी केंद्र सरकारनं उपलब्ध करून दिले. आणि म्हणून आमची टेंभू योजना अत्यंत चांगल्या पद्धतीनं यशस्वी होऊ शकली. नाहीतर आम्हाला आंदोलनं, तुम्ही तर होता आंदोलनाला आला होता, चारा छावणी, चारा डेपो, पिण्याच्या पाण्याला टँकर, शेतीच्या पाण्याचा विषय नव्हता. ज्या 10 वर्षापूर्वी आम्ही आंदोलन करायचो, तुम्ही दुष्काळी दौऱ्यावरती आला होता, तावडेसाहेब विरोधी पक्ष नेते होते, तुम्ही होता, माननीय संभाजी पवार आप्पा आमदार होते, सुरेश खाडे होते, तेव्हा तुम्ही दुष्काळी दौऱ्यासाठी आला होता. तेव्हा आमची मागणी होती आम्हाला टँकर द्या. आज आमच्या लोकांची मागणी आहे, म्हणजे अजून घाटमाथ्यावरच्या सगळ्या गावात पाणी आलं नाही, पण khanapur आणि atpadi मधल्या बहुतांश गावामध्ये पाणी गेलं. आता त्या लोकांची मागणी आहे आम्हाला कारखान्याची ऊस तोडीची टोळी द्या. 10 वर्षामध्ये इतका बदल झाला आणि तो सगळा बदल हा आपल्या महायुतीच्या सरकारमुळे झालाय. दादा, आपण जिल्ह्याचे पालकमंत्री आहात आणि khanapur आटपाडीकडं जरा जास्तीचं लक्ष देण्याची आवश्यकता आहे. इथं कार्यकर्त्यांचं खूप मोठं जाळं आहे, खूप चांगल्या पद्धतीनं काम करणारी लोकं आहेत आणि इथं काय जो बॅकलॉग, मी सकाळपासून जी भूमिका मांडतोय, khanapur atpadi Kavathemahankal आणि जत या तालुक्याचा गेल्या 30-40 वर्षाचा मोठा बॅकलॉग राहिला आहे आणि तो बॅकलॉग जिल्हा नियोजनच्या माध्यमातून भरून काढा, राज्य सरकारच्या माध्यमातून भरून काढा आणि आमच्या तालुक्यातली जी काही दुर्लक्षित कामं आहेत आणि लोकांची मागणी आहे त्या सगळ्या कामांना निधी आपण उपलब्ध करून द्यावा. ती क्षमता आपल्यामध्ये आहे, ती निर्णय घेण्याची क्षमता तुमच्यामध्ये आहे. आम्ही बघितलंय ईश्वरपूरचा निर्णय होणं, अरे ती 40 वर्ष लोक म्हणत होती इस्लामपूर नाही ईश्वरपूर, इस्लामपूर नाही ईश्वरपूर. सदाभाऊ आणि मी तुम्हाला भेटलो, सदाभाऊनी पाठपुरावा केला, एक महिन्याच्या आतमध्ये हे शक्यच नाही.
स्वतः हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेब तेव्हाच्या औरंगाबादमध्ये हमखास मैदानावरती सभेमध्ये 1988 ला बोलले होते की मी औरंगाबादला औरंगाबाद म्हणणार नाही, मी संभाजीनगर म्हणणार. 1988, 1998, 2008, 2018, 30 आणि वरचे 4, 34 वर्षे गेल्यानंतर आपल्या सरकारनं देवाभावानी एकनाथ शिंदे साहेबांनी ते नाव बदललं आणि धर्मवीर छत्रपती संभाजीनगर हे नामकरण केलं. एका महिन्याच्या आतमध्ये तुम्ही नाव बदलता, ही एवढी सोपी वाटते तितकी प्रक्रिया नाही आहे. त्याच्यासाठी पाठपुरावा करावा लागतो. देवाभावानी तुम्ही हे ईश्वरपूर करून टाकलं, तिकडं छत्र निजामपूर, छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी रायगड, तो रायगड किल्ला महाराजांच्या राजधानीचं ठिकाण, त्यांचं समाधीस्थळ, पवित्र समाधीस्थळ रायगडावरती, आणि त्या ग्रामपंचायतचं नाव छत्र निजामपूर. 30 तारखेला माननीय मुख्यमंत्री महोदयांना आम्ही भेटलो, चंद्रकांत दादांना आम्ही भेटलो, जयकुमार गोरे साहेबांना भेटलो. 30 तारखेला प्रस्ताव दिला आणि 18 तारखेला सभागृहामध्ये घोषणा झाली, छत्रपती जे शिवाजी महाराजांची राजधानी आहे रायगड, ते छत्र निजामपूर ग्रामपंचायतमध्ये असणार नाही, त्याचं नामांकन रायगडवाडी केलं. म्हणजे इतकं धाडसी निर्णय घेणार आपलं सरकार आहे. त्यामुळं दादांना मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो, आभार व्यक्त करतो की तुम्ही दुष्काळी तालुक्यामध्ये नाही, लोक भाषण करतात दुष्काळी तालुका आहे, दुष्काळी तालुक्याला आम्ही न्याय देणार. अरे देणार म्हणजे काय देणार? दुष्काळी तालुक्याला न्याय देणार म्हणजे काय देणार? दुष्काळी तालुक्याला पाणी देणार, दिलं. दुष्काळी तालुक्याला न्याय देणार म्हणजे काय देणार? शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र दुष्काळी तालुक्याला दिलं, ह्याला म्हणतात न्याय देणं, ह्याला म्हणतात न्याय देणं. आज ते छोटं रोपटं आहे, पण ते उद्या वटवृक्षामध्ये त्याचं रूपांतर होणार आहे. आज जे उपकेंद्र आपल्या या गावामध्ये होणार आहे त्याचा मोठा वटवृक्ष 5-10 वर्षामध्ये तुम्हाला झालेला दिसेल. कामं तर अनेक होतात मंत्री महोदयांच्या माध्यमातून, परंतु इस्लामपूरचं ईश्वरपूर इतिहासात नोंद होणारं काम झालं आहे. आणि आमच्या भवानीपूरमध्ये दादा तुम्ही जे उपकेंद्र दिलाय ते उपकेंद्र इतिहासामध्ये सुवर्णाक्षरानं लिहिलं जाईल असं काम तुम्ही केलेलं आहे. आणि म्हणून आमच्या सर्व या सगळ्या लोकांच्या वतीनं आपल्या सत्काराचं आयोजन केलेलं आहे. आमच्या सगळ्या मुलांनी अत्यंत काळजीपूर्वक हा कार्यक्रम केला, आपला सत्कार करण्याचा प्रयत्न केला. तो सत्कार तुम्ही स्वीकारावा आणि khanapur तालुक्याकडं विशेष लक्ष द्यावं, atpadi तालुक्याकडं विशेष लक्ष द्यावं, कारण जिल्ह्याचं पालकत्व आपल्याकडं आहे आणि जिल्ह्याचं पालकत्व आपल्याकडं असल्यामुळं आम्ही दुसऱ्याकडे कुणाकडे काय बोलू शकत नाही. पण आम्ही तुमच्या हक्कानं, अधिकारानं आम्ही तुमच्याकडं मागणी करतोय की या khanapur आणि atpadiचा बॅकलॉग कायमचा भरून काढावा आणि तो तुम्ही नक्की काढाल याबद्दल आमच्या मनामध्ये तीळ मात्र शंका नाही. एवढंच या निमित्तानं बोलतो. सदाभाऊ खोत वेळ काढून या कार्यक्रमासाठी आलेले आहेत. सर्व ज्या ज्या लोकांनी हे उपकेंद्र हितं व्हावं यासाठी आंदोलन केली, मोर्चे काढले. आता एक आमचा सहकारी मित्र म्हणतात आम्ही उपोषणाला बसलो होतो, पण दादांना खूप गडबड असल्यामुळे तुम्हाला बोलता आलं नाही, दिलगिरी व्यक्त करतो. पण ज्यांनी ज्यांनी मेहनत केली सगळ्या पक्षाच्या, हे काय आम्ही काय याचं क्रेडिट घेण्यासाठीच हा कार्यक्रम नाही, हा धन्यवाद देण्याचा कार्यक्रम आहे. चंद्रकांत दादांनी जी भूमिका घेतली आहे ती भूमिका या परिसराचा कायापालट करणारी भूमिका आहे, म्हणून याला कुठलाही राजकीय अंग नाही या कार्यक्रमाला. या कार्यक्रमामध्ये कुठलाही राजकीय याची पार्श्वभूमी नाही, परंतु दादांचा सन्मान होणं ही आपल्या सगळ्या लोकांची भावना होती. दादा, दुसरी एक जाता जाता मागणी करतो, लोकांचे अनेक निवेदनं येतात, तुमच्याकडे पण ती आले असतील. शिवाजी विद्यापीठ हे एकेरी नाव आहे, छत्रपती शिवाजी विद्यापीठ करावं अशी अनेक विद्यार्थी चळवळीतल्या मुलांची मागणी आहे. त्याचाही विचार आपण पुढच्या काळामध्ये करावा आणि ते नाव छत्रपती शिवाजी विद्यापीठ करावं अशीच तुम्हाला आम्ही विनंती करतो आणि थांबतो.
रुग्णांनो, आता टेन्शन सोडा. शासकीय योजनेअंतर्गत vita शहरातच हाडांच्या आजारावर होणार पूर्णपणे मोफत शस्त्रक्रिया. विट्यातील बंडगर हॉस्पिटल येथे महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत रुग्णांवर होणार मोफत उपचार. अधिक माहितीसाठी आजच डॉक्टर बंडगर यांच्या हाडांच्या हॉस्पिटलला भेट द्या. संपर्क आपल्या स्क्रीनवर. पत्ता सावरकर नगर, ST स्टँडच्या पूर्वेस, khanapur road, Vita.
Geo Marathi, ते धडक ते धडक.